नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. हल्ली अपघातांचं प्रमाण वाढले. या अपघातामध्ये तरुणाई बळी पडते. अशीच एक घटना Solapur जिल्ह्यामध्ये घडली. अवघ्या एकोणीस वर्षीय मुलीचा अपघाती मृत्यू झालाय. वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या आणि डॉक्टर बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या या तरुणीवर अपघातानंतर एका हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. बऱ्याच दिवस ती मृत्यूशी झुंज देत होती. अखेर तिची मृत्यूशी झुंज संपली असून तिने या जगाचा निरोप घेतलाय. यामुळं Solapur जिल्ह्यामध्ये सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
वैराग येथे पंधरा दिवसांपूर्वी ट्रॅक्टर व दुचाकीच्या झालेल्या अपघातात जखमी झालेल्या ऋतुजाची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अखेर अपयशी ठरली असून तिचा शनिवारी सकाळी उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या ऋतुजाच्या अशा आकस्मिक एक्झिटमुळे वैराग शहरात हळहळ व्यक्त होत आहे. वैराग तालुका बार्शी येथे अतुल मोहिते हे एकतीस जानेवारी रोजी पुतणी ऋतुजा अजित मोहिते वय वर्ष एकोणावीस हिला घेऊन मोटरसायकलवरून घराकडे निघाले होते. त्यावेळी हिंगोनी रोडवर उसाच्या मळीने भरलेल्या ट्रॅक्टर व मोटरसायकलचा यांच्यात अपघात झाला. त्यामध्ये ऋतुजा हिच्या उजव्या पायाच्या मांडीला गंभीर जखम झाली. तिचा डावा कान तुटला व डोक्याला गंभीर मार लागला होता. ती सध्या वैद्यकीय शिक्षण घेत होती. तसेच चुलते अतुल मोहिते हे देखील जखमी झाले. ऋतुजाला Solapur येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र पंधरा दिवसांपासून तिची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली व तिचा शनिवारी सकाळी मृत्यू झाला. सदर अपघातातील ट्रॅक्टर चालकवर वैराग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. ऋतुजाला Solapur येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र पंधरा दिवसापासून तिची मृत्यूशी सुरू असलेली झुंज अपयशी ठरली व तिचा शनिवारी सकाळी मृत्यू झाला.